आरोग्य विभागातील परीक्षांमध्ये झालेल्या गैरप्रकाराबाबत आमदार विनायक मेटे यांनी आता विधान परिषदेत विषय मांडला आणि या प्रकरणात मोठं रॅकेट असल्याचा आरोपही त्यांनी केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणी चौकशीचं आश्वासन दिलेलं आहे. तसंच वेळ पडली तर परीक्षा परत घेतल्या जातील असंही त्यांनी म्हटलंय.
एवढी त्या ठिकाणी हेराफेरी झालेली आहे, बोगसपणा झालाय आणि त्याचे मॅनेज झालेले सगळं. आणि याच्यामध्ये ज्या संस्थेकडं ती दिलेली होती ते पूर्ण अकार्यक्षम झाले. TCI कडे द्या म्हणून मागणी केली असताना ते TCI कडे दिली नाही, ब्लॅकलिस्टेड कडे गेले.
चला
त्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांचं लेखी पत्र येतं आमच्याकडे अनेक ठिकाणी.
ठीक आहे, पुढे बोला, मुद्दा बोला.
म्हणून आमचं म्हणणं स्पष्ट आहे सभापती महोदय, या सगळ्या विद्यार्थ्यांच्यावर जे गुणवत्तेधारक आहेत आणि प्रामाणिकपणे जे अभ्यास करून जे पास होणार आहेत सगळे जे त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, जो आज झालेला आहे. याच्याकरता शासनानं ही परीक्षा रद्द करून ती परत परीक्षा घेण्यात यावी आणि ती दादा तुम्ही करू शकता, सगळ्या लोकांच्या भवितव्याचा प्रश्न आहे.
मुद्दा
संपूर्ण वस्तुस्थिती त्या ठिकाणी घडलेली असेल तर राज्य सरकार यामध्ये 100% हस्तक्षेप करून त्यामध्ये योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेईल. वेळ पडली त्याच्यामध्ये तथ्य असेल आणि ते सगळं प्रूफ समोर आलं तर वेळ पडली तर पुन्हा ह्याबद्दलच्या परीक्षा घेण्यात येतील, परंतु ह्याच्याबद्दलचा अंतिम निर्णय मी सोमवारी त्या विभागाच्या वतीनं सभागृहामध्ये त्या ठिकाणी सांगतो.
सोमवारी. ठीक आहे, चल. ठीक.
मराठ्यांची.
आरोग्य विभागाच्या 5000 पदभरतीकरता परीक्षा झाल्या. या परीक्षा म्हणजे एक नमुनाच होता. एका बाकावर 2 विद्यार्थी, कुठे पेपर उशिरा आले, कुठे प्रश्नपत्रिका फुटल्या. औरंगाबाद मधले वेगळे गोंधळात, नाशिक मधले वेगळे गोंधळात, नगरमध्ये बोगस विद्यार्थी आढळून आले, 1.5 तास उशिरा प्रश्नपत्रिका आल्या, अनेक ठिकाणी डमी उमेदवार बसलेले त्या ठिकाणी पाहायला मिळाले. हायटेक कॉपीचं रॅकेट होतं अध्यक्ष महोदय, म्हणजे कानात हेडफोन लावून या परीक्षा दिल्या गेल्या. कानात हेडफोन लावून बाहेरून कोणीतरी उत्तर सांगत होतं आणि इथे उत्तर हे लिहित लिहित जात होती. नाशिकमध्ये तर 1900 विद्यार्थी परीक्षेला बसले आणि एकूण नाशिकमध्ये आसन क्षमता होती 1000, 1900 विद्यार्थ्यांकरता 1000. खरं म्हणजे एक दोन ठिकाणी तर तक्रार येऊन अटक देखील झाली आहे अध्यक्ष महोदय. इतकी जबरदस्त अशा प्रकारची व्यवस्था हायटेक होती. हे बघा, आरोग्य विभागाच्या परीक्षेला उत्तर पुरवणारे कंट्रोल रूम अध्यक्ष महोदय, चिकलठाण्यामध्ये ज्यावेळेस कारवाई झाली त्यावेळेस तिथे पूर्ण कंट्रोल रूमच तयार केली होती आणि त्या कंट्रोल रूम मधनं उत्तरपत्रिका पुरवणं, उत्तरं पुरवणं असं सगळं काम हे या ठिकाणी चाललं होतं. खरं म्हणजे जर अशा प्रकारे आरोग्य विभागात भरती होणार असेल तर मग कोरोनामध्ये सर्वात जास्त मौती महाराष्ट्रात नाही होणार, मग त्या ठिकाणी सॅनिटायझर नाही पाजलं जाणार. त्यामुळे या संदर्भात पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची अध्यक्ष महोदय या ठिकाणी विनंती आहे. या सरकारमध्ये.